आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर येथील श्रीकांत शिंगाई आदर्श समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. सन्मान प्रामाणिक कर्तृत्वाचा. जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील दलित सेनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांना नुकताच आदर्श समाजरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार आनंदी जीवन सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित आई वृद्धाश्रम निमशिरगाव यांच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. नेहमी सामाजिक कामासाठी तत्पर असणारे, गोरगरीब वंचित लोकांच्या हक्कासाठी झगडणारे, अन्यायाविरोधात वाचा फोडणारे, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक असे विविध प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहेत. वृद्धाश्रम, अनाथाश्रम या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात मदतीचा हात पुढे केला आहे. अशी त्यांची शिरोळ तालुक्यात ओळख निर्माण झाली आहे. या सर्व सामाजिक कार्याचा आढावा घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांना अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला, तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.